मंडळी, बॉलिवूड टॉलिवूड असो निदान आपली मराठी फिल्म इंडस्ट्री, हल्ली हिरो हिरोईन्सची प्रेम प्रकरणं, एक हिरोईनची दोन तीन जणांसोबत असलेली लपडी, त्यांची झालेली लग्न किंवा भांड्या कुंड्याच्या खेळासारखी पटकन मोडलेले संसार या सगळ्या गोष्टीत त्यांच्या फॅन्स लोकांना लय इंटरेस्ट. सोशल मीडियामुळं लोक सोसल तेवढी आणि नाही सोसल एवढी बी चेष्टा करायला मागं पुढं पाहत नाहीत. आणि आता सगळ्या कलाकारांना त्याची सवय बी झाली. हल्ली त्या गोष्टी खूप क्षुल्लक आणि सहज झाल्यात असंही बऱ्याच जणांचं मत आहे. पण ऐंशी नव्वदच्या दशकात असं नसायचं बरं का. म्हणजे तेव्हा कोणत्या हिरो हिरोईनचं असं गॅटमॅट बाहेर पडलं की त्यांच्या पाठीमागं लोक नाही नाहीत असल्या अफवा फेमस करायची. अशाच अफवांना कधी काळी बळी पडले होते खुद्द मराठीतले हास्य सम्राट dada kondke आणि त्यांच्या को स्टार व सर्वोत्कृष्ट लोकप्रिय अभिनेत्री Usha Chavan. त्या काही dada kondke आणि Usha Chavan यांच्या अफेअर्सच्या चर्चा चांगल्या चांगल्या होत्या, इतक्या की खुद्द दादांना त्या संदर्भात स्पष्टीकरण द्यावं लागलं. दादांच्या एका मित्रानं त्यांना मुलाखतीत विचारलं, तुमच्या आणि Usha Chavan यांच्यात काही आहे का? तेव्हा दादांनी त्यांना सांगितलं होतं की माझ्यात आणि उषामध्ये जवळीक होती, पण ती फक्त कामाच्या बाबतीत होती. दादांच्या या स्पष्टीकरणानंतर सुद्धा लोकांनी त्यांच्याबद्दल चर्चा रंगवणं काही सोडलं नाही. त्यावेळी त्या दोघांनी काय काय फेस केलं त्याचाच हा सगळा किस्सा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, स्वातंत्र्यपूर्व भारताचा काळ, एकोणीसशे बत्तीसचं वर्ष, पुण्याजवळील इंगवली या छोट्याशा गावातील एक कुटुंब कामाच्या शोधात मुंबईत आलं होतं. मुंबईत ते कुटुंब लालबागच्या चाळीत स्थायिक झालं, कारण त्यांचे बहुतेक नातेवाईक बॉम्बे डाईंगच्या सूतगिरणीत काम करत होते. त्याच कुटुंबात आठ ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी गोकुळाष्टमीच्या दिवशी दादांचा जन्म झाला. गोकुळाष्टमीच्या दिवशी जन्मल्यामुळे दादांचं नाव कृष्णा ठेवण्यात आलं. मुंबईतील नायगाव इथं गिरणी कामगार कुटुंबात जन्मलेला हा कृष्णा भविष्यात सर्वांच्या मनावर अधिराज्य करेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. हा कृष्णा कोंडके म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके dada kondke. त्यांच्या सिल्वर जुबली, गोल्डन जुबली झालेल्या रेकॉर्ड ब्रेक डबल मिनिंग सिनेमांनी दादांना सुपरस्टार पदाच्या खुर्चीत नेऊन बसवलं. पण मंडळी, दादांचे डबल मिनिंग सिनेमे जेवढे चर्चेत राहिले तेवढंच त्यांचं वैयक्तिक आयुष्यही चर्चेत राहिलं. दादांनी नलिनी नावाच्या महिलेशी लग्न केलं होतं, पण नंतर त्यांचा घटस्फोट झाला. घटस्फोटाच्या याचिकेत नलिनी यांनी म्हटलं होतं की दादा आणि त्यांनी कधीही लग्न केलं नव्हतं आणि एकोणीसशे सदुसष्ट पासून तिचा त्यांच्याशी कोणताही संपर्क नव्हता. तिला तेजस्विनी नावाची मुलगी होती, जिचा जन्म एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये झाला होता. अनेकांचा असा विश्वास आहे की तेजस्विनी दादाची मुलगी नव्हती, तर काहींच्या मते ती दादांची मुलगी होती. पण दादांनी आपल्या हयातीत तिचा कधीच स्वीकार केला नाही. मंडळी, आपल्या हयातीत प्रचंड यश आणि वादविवाद अनुभवणाऱ्या दादांचा मृत्यूही तितकाच रहस्यमय होता.
चौदा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी पहाटे साडेतीन वाजता दादर मुंबई येथील रामानिवास या निवासस्थानी त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीनं शुश्रूषा नर्सिंग होममध्ये नेण्यात आलं आणि तिथंच त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान त्यांचे मित्र डॉक्टर अनिल वाकणकर यांनी आदल्या दिवशीच दादांची नियमित तपासणी केली होती. त्यांच्या मृत्यूच्या काही महिन्यानंतर समोर आलं की शुश्रूषा येथील डॉक्टरांनी शवविच्छेदन करण्याचा निर्णय घेतला, पण तेव्हा अचानकपणे शवविच्छेदन न करता dada kondke यांना त्यांच्या घरी आणण्यात आलं होतं. तर अशा पद्धतीनं दादांचा मृत्यू सुद्धा चर्चेचा विषय बनला होता. असो, आता आपण मुख्य विषयाकडे वळूया. दादांच्या बहुतांश चित्रपटात झळकलेली एक अभिनेत्री म्हणजे Usha Chavan. दादांच्या मृत्यूवेळी ते Usha Chavan यांच्यासोबत जरा धीर धरा सिनेमात काम करत होते. पळवा पळवी, एकटा जीव सदाशिव, सोंगाड्या, मला घेऊन चला, गनिमी कावा, राम राम गंगाराम अशा अनेक चित्रपटांमध्ये Usha Chavan यांनी dada kondke यांच्यासोबत काम केलं. Usha Chavan यांचा जन्म पुण्यातला. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न रोजी त्यांचा जन्म झाला. लहानपणापासून स्वतःच्या वेगळ्या दुनियेत त्या रममाण असायच्या. शाळेसमोर असलेल्या आर्यन टॉकीजच्या बाहेर लावलेल्या पोस्टरकडे Usha Chavan एकटक पाहत राहायच्या. कधीतरी आपण सुद्धा अशा भल्या मोठ्या पोस्टरवर झळकू म्हणून. लहानपणापासून गणेशोत्सव किंवा इतर कुठल्या सांस्कृतिक समारंभात गाणी गाणं, नृत्य सादर करणं त्यांना आवडायचं. अभ्यासापेक्षा त्याच गोष्टीत त्यांचं मन रमत होतं. अखेर त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. एकोणीसशे पासष्ट साली आलेल्या अनंत माने यांच्या केला इशारा जाता जाता या सिनेमात पुढं त्या लीला गांधी, अरुण सरनाईक या मोठ्या कलाकारांसोबत झळकल्या. त्याआधी एकोणीसशे चौसष्ट साली आलेल्या सवाल माझा ऐका या सिनेमात सोळावं वरीस धोक्याचं या गाण्यात त्यांनी महान अभिनेत्री जयश्री गडकर यांच्यासोबत नृत्य केलं होतं. ते गाणं तुफान लोकप्रिय झालं. सिनेमांमध्ये जेव्हा प्रसिद्ध अभिनेत्री जयश्री गडकर नृत्य करायच्या तेव्हा त्यांच्या पाठीमागे बॅकग्राऊंड डान्सर म्हणून Usha Chavan अनेक गाण्यांमध्ये दिसल्या होत्या. बॅकग्राऊंड डान्सर म्हणून नाचणारी मुलगी पुढे जाऊन सिनेमात प्रमुख भूमिका करेल याची खुद्द त्यांनाही कल्पना नव्हती. दरम्यान ज्या आर्यन टॉकीजच्या बाहेर त्या इतर सिनेमांचं पोस्टर बघायच्या, त्या आर्यन टॉकीजच्या बाहेर जेव्हा त्यांच्याच सिनेमाचं पोस्टर झळकलं तेव्हा त्यांना खूप भारी वाटलं. म्हणजे तसा Usha Chavan यांचा अभिनय प्रवास प्रेरणादायी आहेच, पण त्यांच्या या प्रवासाला चार चांद लागले ते dada kondke या अवलिया माणसामुळे. दादा कोंडकेंसोबत केलेला त्यांचा सोंगाड्या चित्रपट सुपर डुपर हिट झाला आणि मग dada kondke आणि Usha Chavan या जोडीनं माग वळून पाहिलं नाही. एका पाठोपाठ हिट सिनेमे देत dada kondke आणि Usha Chavan यांनी मराठा सिनेसृष्टी हादरून सोडली. सगळं व्यवस्थित चाललं होतं, पण नंतर दादा आणि Usha Chavan यांच्यात कशावरून तरी बिनसलं. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार dada kondke विवाहित होते, पण ते नेहमी अविवाहित म्हणून वावरले.
असं बोललं जातं की त्यांना Usha Chavan यांच्याशी लग्न करायचं होतं, पण उषा यांची तशी इच्छा नव्हती, त्यामुळे त्यांनी नकार दिला. दादांना हा नकार पचवता आला नाही, त्यामुळे त्यांनी उषा यांच्यावर सूड उगवला असं बोललं जातं. दादांनी त्यांच्या एकटा जीव या बायोग्राफीमध्ये उषा यांच्याविषयी काही वाईट गोष्टी लिहिल्या. उषा यांनी स्वतः त्यांच्या एका ब्लॉगमध्ये सहा सात वर्षांपूर्वी ही गोष्ट नमूद केली होती. त्यांनी असं म्हटलं होतं की ते पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर त्यांच्या आयुष्यात कठीण काळ आला होता. दादांच्या त्या पुस्तकामुळे त्यांना खूप बदनामी सहन करावी लागली होती, इतकी की करिअरच्या टॉपवर असताना Usha Chavan यांनी सिनेसृष्टीकडे पाठ फिरवली. काही मीडिया रिपोर्ट्स असंही सांगतात की दादांना ते पुस्तक प्रकाशित करायचं नव्हतं, पण त्यांच्या मृत्यूनंतर ते पुस्तक प्रकाशित केलं गेलं आणि नंतर त्या पुस्तकावर बंदीही घालण्यात आली होती. मंडळी, दादा हयात असताना या प्रकरणाबद्दल त्यांच्या मित्राने त्यांना काही प्रश्न विचारले होते, पण त्यावेळी दादांनी आमच्या नात्यात तसं काहीच नव्हतं, त्या काही माझ्या मागे इंडस्ट्रीतील अनेक अभिनेत्री होत्या, पण माझ्या प्रसिद्धीमुळे आणि संपत्तीमुळे त्या माझ्या मागे होत्या, नाहीतर एका म्हाताऱ्यासोबत ऐन तारुण्यातील कुठली अभिनेत्री लग्न करण्यास तयार होईल असं दादा म्हणाले होते. त्यांच्या त्या जबाबामुळे त्यांचे फॅन्स मात्र आजही बुचकळ्यात पडलेले दिसून येतात. बाकी या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? दादा आणि Usha Chavan यांचा खरंच प्रेमभंग झाला होता का? त्यांच्या लग्नाच्या अफवा खऱ्या होत्या की त्यातून त्यांची बदनामी केली गेली? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.